पुस्तक तयार केलं छोट्या एल टी मोटर चारशे पंधरा व्होल्टच्या. आणि एक ट्रान्सफॉर्मरचा विचार आला होता, तो यावर्षी आम्ही थोडा मनावर घेतला आणि केलं. का मनावर घेतलं त्याचं एक कारण झालं. महेश पाटील आहेत का इथे? एक्झिक्युटिव्ह आर्किटेक्ट टू नाही.
हा, मी सुभाष मांगुळकर, सचिव आहे ऊर्जा सहयोग. आमचे एन जी ओ आहे, रजिस्टर्ड एन जी ओ आहे. आम्ही दरवर्षी दर महिन्याला आम्ही कार्यक्रम करतो. आम्ही आज इंजिनियर्स डेचा हा कार्यक्रम आम्ही खास आयोजित केलेला आहे. हा यामध्ये ऊर्जा सहयोग, इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर्स आणि महाराष्ट्र राज्य M S C D C L सगळे मिळून आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये व व गुप्ता साहेब, सहव्यवस्थापक महा महावितरण औरंगाबाद हे प्रमुख पाहुणे होते. त्याबरोबर कचोर साहेब, चीफ इंजिनियर महावितरण, तसेच कादरी साहेब, चीफ इंजिनियर महा ज ट्रान्समिशन हे प्रमुख पाहुणे होते. आणि श्रीयुत उत्तम झालटे यांचं आम्ही व्याख्यान आज ठेवलेलं होतं की दोन हजार सत्तरपर्यंत काय पोझिशन राहील आपली, कसं झिरो करता येईल पोल्युशन, ग्लोबल वॉर्मिंग आणि पोल्युशन कसं कमी करता येईल, कम कमी होईल, त्यावेळेस विद्युतच्या बाबतीत काय काय काळजी आपण घ्यायला पाहिजे आणि काय पोझिशन राहील, त्याबद्दल फार अत्यंत सुंदर व्याख्यान अरेंज केलेले आहे आणि भरपूर प्रतिसाद, चांगला प्रतिसाद मिळाला. सर्वांचे फार चांगले चांगले खूप हे झाले. कादरी साहेबांनी त्यांचे जे कसे टावर पडले आठ दिवसात कसे त्यांनी ताबडतोब दुरुस्त केले, त्याचं त्याचं व्हि व्हिडिओ शूटिंगच दाखवून हे केलेले आहे. त्यांनी त्या त्यांच्या कामाबद्दल, त्यांच्या ह्याच्याबद्दल बरीच माहिती त्यांनी.
मी प्राध्यापक डॉक्टर उत्तम काळवणे, माजी अध्यक्ष the institution of engineers Aurangabad Chhatrapati Sambhajinagar, माजी अध्यक्ष ऊर्जा सहयोग व Alumni Association of Government College of Engineering Aurangabad ह्या संस्थेचा अध्यक्ष आहे. आज आपण ह्या एम एस डी सी एलमध्ये आपले जागतिक दर्जाचे श्री मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त इंजिनियर्स डे, अभियंता दिन साजरा करत आहोत. आम्हा सर्व अभियंत्यांना अभिमान आहे की मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या हे वयाच्या एकशे एक वर्षापर्यंत साईटवर जाऊन त्यांनी जी सेवा दिली आणि आपल्याच महाराष्ट्रामध्ये त्यांनी जे शिक्षण घेतलं, नाशिकपासनं त्यांनी आपल्या कार्याला सुरुवात केली आणि सर्व ठिकाणी जिथे गेले तिथे काहीतरी नाविन्य, आपलं कर्तृत्व त्यांनी दाखवून दिलं. तेच आपण प्रत्येक अभियंत्याने जर समाजामध्ये पुढे नेलं तर निश्चितच आपला जो महाराष्ट्र असेल, भारत असेल, तो एक उंच पातळीवर पोहोचू शकतो. विद्यार्थ्यांनीसुद्धा याचं पालन केलं, प्रेरणा घेतली तर विद्यार्थीसुद्धा एक आदर्श इंजिनियर होऊ शकतो.
की जे काही ऊर्जाच्या संदर्भामध्ये जे काही आव्हानं जे आहेत पॅरिस करारानुसार जे आहे त्या आव्हानाला कसं तोंड द्यायला पाहिजे, तर त्यासाठी हे चर्चासत्र या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि म्हणून हा आजचा जो काही वास्तविक पाहता पंधरा सप्टेंबर जो आहे हा त्यांचा जन्मदिवस असतो विश्वेश्वरय्यांचा, परंतु त्या दिवशी सुट्टी होती आणि इतर काही कार्यक्रम होते असल्यामुळे हा जो त्यांचा अभियंता दिन जो आहे हा अठरा तारखेला या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
गोल्ड मेडल मिळालं ना? म्हटलं मुद्दाम तुम्हाला या. अरे गोल्ड आहे, गोल्डन आहे ना, गोल्ड आहे.
माजी संचालक महापारेषण.
आज अभियंता दिन हा सर्व जगभर मोठ्या उत्साहात साजरा होतो.
ऊर्जा सहयोग औरंगाबाद, आताचे छत्रपती संभाजीनगर यांच्यातर्फे आज अभियंता दिनानिमित्त डिस्ट्रीब्युशन प्रणालीतली रोहित्रे म्हणजे वितरण प्रणालीतली रोहित्रे या विषयावरचं पुस्तकाचं प्रकाशन Shri Rahul Gupta, joint managing director यांच्या हस्ते करण्यात आलं. या पुस्तकामध्ये एल टी ट्रान्सफॉर्मर्स म्हणजे साधारण पाच हजार के व्ही एपर्यंत याचं आम्ही इन्क्लूड केले आहेत. त्याचं डिझाईन, त्याचं प्लॅनिंग, ट्रान्सपोर्टेशन, मॅन्युफॅक्चर, साईटवर आल्यावर टेस्टिंग आणि त्याचं कसं ऑपरेशनमध्ये कार्यान्वित करायचं ते, आणि त्यात काही फॉल्ट आले, काही आले, त्याच्याबद्दल थोडं ह्या पुस्तकात ओहापोह केलेला आहे. हे पुस्तक जनरली कनिष्ठ अभियंते, टेक्निशियन्स, आर्टिझन्स ह्या लोकांना खूपच उपयोगी केलं कर येणार आहे. याच्यामध्ये मुद्दाम मराठीतून पुस्तक हे लिहिलं आहे की सर्वांना लवकर समजेल, अवगत होईल ही लँग्वेज. मी सूर्यकांत भुजंगराव कुलकर्णी, माजी मुख्य अभियंता, महाजनको, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाची निर्मिती कंपनीमधून ऊर्जा सहयोग या संस्थेत गेल्या पंधरा वर्षापासून काम करतो. या संस्थेचा प्रथम सचिव होतो. त्याच्यानंतर मी त्यांचा कार्यकारी सदस्य म्हणून सारखं काम करतो. आतापर्यंत एक पाच ते सहा पुस्तकाचे आम्ही प्रकाशन केले आहे, जसे की energy, quality of energy, electrical safety, solar energy, L T motors म्हणजे कार्यक्षम विद्युत मोटर्स, नंतर हे आताचं रोहित्र हे पुस्तकं प्रकाशन केलं आहे. या पुस्तकाच्या बरोबरच आम्ही इंजिनिअरिंग कॉलेजमधून, शाळेमधून, काही संस्थांमधून आम्ही लेक्चर द्यायला जात असतो, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो आणि पुढच्या ज्या त्यांच्या भविष्यातील आव्हाने आहेत त्याच्याबद्दल त्यांना अगोदरच माहिती वगैरे पुरवठा द्यायचा प्रयत्न करतो. आणि या सगळ्या गोष्टी आम्ही कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता करतो. No remuneration is required for us.